N four news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
जातीच्या भिंती तोडून, धर्माच्या कक्षा ओलांडून राष्ट्रीय एकात्मता आणि सामाजिक समतेचा संदेश देत अस्सल ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडवणारी तामसा येथील बारालिंगी मंदिराची आगळी वेगळी भाजी भाकरी पंगत मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी करीदिनी सोळा जानेवारीला भरणार आहे. दीड शतकी परंपरेच्या उंबरठ्यावर असलेली ही पंगत ग्रामीण भागातील मुख्य अन्न असलेल्या भाजी भाकरीचे महत्त्व अधोरेखित करते. बारलिंग मंदिर हेमाडपंथी असून मंदिराचा मूळ गाभा जैसे थे आहे. मंदिर परिसरात काळानुसार बदल होत आहे. या मंदिराची निर्मिती प्राचीन काळातील असून श्रीची मुख्य पिंड जमिनीपासून अंदाजे पाच फूट खोल आहे. अखंड पाषाणातील नंदीच्या उजव्या हाताला महादेवाच्या बारा पिंडी एकत्रित आहे. पंगतीपूर्वी तीन दिवस भाजी संकलनाला सुरुवात होऊन संकलित भाजी धुवून स्वच्छ केली जाते. दुपारी श्रींचा विधिवत अभिषेक होऊन प्रसाद वितरणाला सुरुवात होते. महिला व पुरुषांसाठी प्रसादाची स्वतंत्र व्यवस्था होण्याने गर्दी आणि गोंधळ टाळला जातो. प्रसादासाठी पंचक्रोशीतील अनेक शेतकरी कुटुंबे बैलगाडीतून येत असतात. भाजी भाकरीच्या प्रसादासाठी आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यातून भाविक येतात. परिसरातील महिला सकाळपासून दुपारपर्यंत भाजी भाकरीचे संकलन केले जाते. पन्नास हजार भाविक दर्शनासाठी येतील असा अंदाज आहे. या वर्षीची ज्वारी, भाजीपाला महागाई लक्षात घेऊन सर्वांना प्रसाद मिळण्याची व्यवस्था केली. एन फॉर न्यूजसाठी भगवान कदम, नांदेड प्रतिनिधी.
मंदिर आहे आणि जवळपास याला पाचशेपेक्षा अधिक वर्षाची याला परंपरा आहे. इथे दरवर्षी या ठिकाणी भाजी भाकरीची पंगत होते.
या ठिकाणी आपले लोकप्रिय आमदार माधव पाटील जवळगावकर यांचं स्वागत करण्यात येत आहे.
भाजी भाकरी याचा अर्थ असा, अनेक प्रकारच्या भाज्या, पालेभाज्या ज्याच्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत आणि औषधी गुणधर्म आयुर्वेदिक असल्यामुळे हे वर्षभर औषधी टिकते, इतकी याच्यातला अर्क तयार होतो.
या माधवराव पाटलाचं आपल्याला नेहमी या बारालिंग देवस्थानाला सहकार्य असते. त्यांच्याकडून या बारालिंग देवस्थानासाठी जमन तेवढा निधी त्यांनी आपल्या याच्यामधून दिलेला आहे, आमदारकी निधीमधून दिलेला आहे.
आणि म्हणून अशा यावर्षी दरवर्षी दोनशे ते अडीचशे क्विंटल भाज्या ज्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या भाजीपाल्या सर्व जेवढ्या असतील तेवढ्या येतात.
म्हणून विद्यमान आमदार.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
पोलीस आमदार नानाराव फुले, बाबाराव धाबे, राहुल तडसे, उमर शेख, राजू ठाकूर, नितीन गोरे, आकाश टापरे, नरेंद्र साळवे, अर्जुन प्यारेवाले, प्रशांत वाघमारे यांनी मोलाची कामगिरी केल्याचं दिसून येत आहे.
मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.
एन फॉर न्यूजसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी परशुराम जाधव.
एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार,
मैं Bollywood actor Ramesh Goyal, N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।